माझा नमस्कार. मी अ, ज्ञानार्चना अपंग स्नेहा बहुउद्देशीय संस्था यांची अ, संचालिका. आज अ, बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करते. आणि आज जो हा शिवसेना प्रमुख आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी जो उपक्रम राबविला की जे दिव्यांगांना आणि अनाथ आश्रमांच्या मुलांना आणि आमच्या ज्ञानार्चनाच्या दिव्यांग महिलांना अ, तानाजी हा पिक्चर दाखवायचा, तो एकदम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. खरं तर समाजामध्ये दिव्यांगांकडे आणि अनाथांकडे बघताना हा विचार केला जात नाही की त्यांच्या भावना काय आहे, त्यांना बाहेर जाव जायची त्यांची इच्छा आहे किंवा त्यांना पिक्चर बघायची इच्छा आहे, सिनेमा बघायची, पण कोणीही असा विचार केलेला नाही. पण आज शिवसेना प्रमुखांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हा विचार केला आणि आम्हाला तानाजी पिक्चर बघण्याकरता इथे आणले. इथं जेव्हा आम्हाला कळलं की आणि आमच्या मुलींना कळलं की हा पिक्चर बघायला आम्हाला नेणार आहे, त्यावेळेला अतिशय आनंद झाला की आजपर्यंत मुलींनी, बऱ्याचशा मुलींनी टॉकीज बघितलेली नाही आणि टॉकीजमधला पिक्चर बघितलेला नाही. आज पहिल्यांदा त्या इथे आलेल्या आहे आणि त्या खूप छान त्यांना अनुभव येत आहे, खूप आनंद होत आहे. ते, अ, समाजाला असं वाटतं की ह्यांना नको, म्हणजे आनंद नको असते, ह्या अशा अशाच आहे किंवा यांना तयारी करायला नको किंवा यांना बाहेर जायला नको. पण अ, हे समजून आज आम्हाला बाहेर आणलं आणि हा सिनेमा दाखवला दाखवत आहे, तर त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आणि शिवसेना प्रमुख संदीप सरांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
कुठे का कुठे का एक बजकर तीस मिनिट.